हॅलो, नमस्कार, welcome back to our new vlog. तर आत्ताशी मी खालून वरती आली आहे शॉपमधनं. आज आहे ना खूप रश होती आणि पाऊस पण खूप होता. आणि आमच्याकडे काय चालू आहे माहिती आहे का, कसलं तरी आंदोलन चालू आहे, पेसा वगैरे काय मला नक्की माहीत नाही डिटेल्स काय आहेत, पण सगळे रस्ते ब्लॉक केलेत त्या लोकांनी सकाळपासनं. त्यामुळे खूप गर्दी खूप गर्दी सगळीकडेच. आणि आमचा जो हा आमचा जो रोड आहे घरासमोरनं तो असा गावाच्या थोडासा बाहेर पडतो, त्यामुळे गावात ज्या गाड्या अडवल्या त्या सर्व इकडनंच जातात. एवढी गर्दी एवढी गर्दी, शेवटी कंटाळून, आणि हे पण बाहेर गेलेत, शेवटी कंटाळून मी शॉप लवकर आज वाढवलं आणि वरती आले. तर घराची आवरावरीला लागायचंय. सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती लवकरच येत आहेत, गौरीही येत आहेत. तर माझ्याकडे गणपती तर असतातच आणि गौरीही असतात. चार चार गौऱ्या असतात माझ्याकडे, चार गौऱ्या आणि दोन बाळं. तर दिवाळीपेक्षा मोठा सण असतो असं म्हटलं तरी चालेल. खूप उत्साहात आणि खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात आमच्याकडे गौरी गणपती. सगळे पाहुणे येतात, खूप पाहुणे असतात. जवळजवळ दीडशे दोनशे लोकांचं स्वयंपाक असतो, खूप तामझाम असते, केवढं मोठं डेकोरेशन हो का. आणि सगळ्यांनाच माहिती आहे, ज्यांच्याकडे गौरी बसतात त्यांना तर माहीतच असेल की गौरी येणार म्हटल्यावर घर तर आपण स्वच्छ करतोच प्रत्येक सणाला, पण सगळं फराळ करावं लागतं. दिवाळीला आपण जसं फराळ करतो, गोडाधोडाचं करतो, ते सगळं करावं लागतं आणि आम्हीही ते सगळं करतो. तर त्याला लागण्यापूर्वी म्हटलं पहिलं घर छान स्वच्छ करून घेऊया. थोडंसं झालंय आता, मेन फक्त किचन राहिलंय, किचनचं कपाट वगैरे राहिलंय. तर रोज असंच होऊन जातं, वेळ भेटत नाही. सकाळी घाईघाई सगळं स्वयंपाक वगैरे आवरून खाली जा, खाली पूर्ण दिवस निघून जातो. आणि हे असं घर वगैरे आवरायचं असलं की जरा निवांतच वेळ पाहिजे, सगळ्यांनाच माहिती आहे. कामं म्हणजे एक तर एकच काम पाहिजे. मग आता मी आत्ता लवकर जरा मेडिकल वाढवून वरती आली आहे. म्हटलं पहिले स्वयंपाक करून घेऊया. स्वयंपाक जास्त काहीच नाही, फक्त छान असे अस असट अशी सुटसुटीत खिचडी करणार आहे, कारण मम्मी पप्पा आज नाही आहेत, तेही सुरगाण्याला अडकले, तेच काहीतरी आंदोलन चालू आहे त्यामुळे त्यांना इकडे येता आलं नाही, त्यामुळे ते आज तिकडेच आहे. आम्ही स्व आम्हीच आहोत जेवायला. मग जास्त काही स्वयंपाक नाही आज. तर म्हटलं चला मग पटकन खिचडी टाकते आणि आवरायला सुरुवात करते. तर चला तुमच्यासोबत मी शेअर करते की कसं आवरते, बिफोर अँड आफ्टर दाखवते. आता किचन तर माझं आवरून झालंय, मी किचनचं का काही व्हिडिओ काढला नाही, फक्त कपाट आवरायचं राहिलंय. तर चला तुम्हाला दाखवते की मी आज काय काय आवरणार आहे ते.
सगळ्यात पहिले तर झाडझटक करून घेतली, जाळे काढून घेतले, जास्त काही खराब नव्हतं तरीही एक झाडू फिरवून घेतला. त्यानंतर डायनिंग साफ करून घेतला, फ्रीजच्या वरचं झालेलं होतं, हॉल झालेला होता, खिडक्या स्वच्छ केलेल्या होत्या सगळ्या, हा कोपराही झालेला होता. किचनही मी काल परवाच स्वच्छ निरम्याच्या पाण्याने घासला होता, खूप मेनचट झाला होता, त्यामुळे वरतून खालपर्यंत पूर्ण स्वच्छ केल्या होत्या. ट्रॉल्या बाहेरून आतून सर्व साफ झाल्या होत्या. नंतर मी मांडणी रिकामी करायला घेतली, खराब डबे कोणते हे चांगले घासलेले कोणते ते वेगळे वेगळे केले आणि पोरीही मला मदत करत होत्या रिकामे डबे इकडे तिकडे करण्यासाठी. जास्त काही पसारा नव्हता, आपण रोज जसा हाताला येईल तसा आवरत असतो, जास्त पसारा होण्याची वेळ येत नाही. एका साईडला स्वयंपाकही चालू होता, एका साईडला आवरणही चालू होतं. खिचडी लावायची होती, तुम्हाला मगाशीच म्हटलं. मग वरती चढून मस्त मांडणी रिकामी केली, त्याच्यानंतर झाडून घेतली, छान स्वच्छ केली, जाळे वगैरे काढले आणि नंतर मग ती चांगली छान घासून घेतली. खूप मेनचट झाली होती कारण तुपाचे डबे आपले रोजचे वापरायचे डबे असतात तिथे, त्यामुळे मांडण्या थोड्याशा तेलकट होतात, आपले स्वयंपाकाचे हात लागले जातात घाईघाई. ती पूर्ण घासून घेतली मी लिक्विड टाकून एकदम स्वच्छ करून कोरडी करून मग त्यावर पेपर अंथरले. पेपर अंथरले म्हणजे जास्त घाण होत नाही. नुसते त्या ह्याच्यानंतर नुसते पेपर चेंज केले तरी काम होऊन जातं. छान पेपर डबल लेअर केली पेपरची आणि पेपर अंथरून घेतले पूर्ण मांडणीमध्ये आणि नंतर छान असे मान्या मांडणींमध्ये भांडे लावले आणि मांडण्यांचं कपाटही बाहेरून आणि आतून पूर्ण घासून काढलं, कारण आपले खरकटे हात सारखे लागतात, घाईघाई आपण तसंच कपाट उघडतो. छान दिसते ना मान्य आवरल्यानंतर, बघा किती छान वाटतंय. आता मला हे काम करायला खूप भारी वाटेल.
चला तर मग तुमच्याकडे पण गणपती बाप्पाच्या आगमनाची लगबग चालू झाली आहे का? आमच्याकडे तर फार म्हणजे इतकं हे असतं ना, काय म्हणतात असं वेगळंच होऊन जातं काहीतरी. गणपती बाप्पा यायचे म्हटलं की थोडेच दिवस राहिले आता. सात तारखेला गणपती बाप्पांचं आगमन आहे, लगेच तीन दिवसांनी गौरी येणार आहेत घरी. आमच्या घरी तुम्हाला माहिती आहे, जसं आमच्या घरी चार महालक्ष्मी आहेत, दोन आमच्या म्हणजे दोन मम्मींच्या म्हणजे आमच्या घरातल्याच आजी सासूच्या वगैरे, आणि दोन आहेत त्या माझ्या मम्मीला म्हणजे सासू सासूला माझ्या मम्मीला प्रसाद म्हणून मिळाल्या आहेत. हे बघा इकडे दिसू बघताय तुम्ही, ह्या दोन ज्या आहेत त्या आमच्याच आहेत घरातल्या, ज्या पिढ्यानपिढ्या चालत आल्या आहेत. आणि इकडच्या सॉरी इकडच्या ज्या दोन आहेत त्या मम्मींना प्रसाद मिळाला आहे. तर चार महालक्ष्मी आमच्याकडे असतात आणि गणपती बाहेर म्हणजे पूर्ण वर्षभर गणपती असतो. आता हा जो गणपती आहे, एक मिनिट.
आता हा जो गणपती बाप्पा आहे तो ह्या वर्षी विसर्जन होणार आणि नवीन जो गणपती बाप्पा आहे तो पूर्ण वर्षभर आमच्याकडे राहणार. पण I think ह्या वर्षी आमच्याकडे दोन गणपती बाप्पा वर्षभर राहणार आहेत, कारण असं म्हणतात दोन्ही गणपती बाप्पा वर्षभर ठेवण्याचं कारण सांगते की घरात जेव्हा गुड न्यूज असते, कुणाला बाळ होणार असतं, तर एक गणपतीचा अंश असतो, आपण म्हणतो त्याला की देव आहे, एक बाप्पा आहे जो आपल्यामध्ये आहे, विराजमान झाला आहे, तो पूर्ण नऊ महिने असतो आपल्याकडे. त्यामुळे आमच्यात जरी असं करतात की जर घरात कोणी जवळची व्यक्ती म्हणजे घरातलाच कोणी जर प्रेग्नेंट असेल तर गणपती बुडवत नाही, तो गणपती वर्षभर ठेवला जातो. म्हणून माझ्या जाऊबाईंकडे गुड न्यूज आहे, छोट्या जाऊबाई चुलत आहेत पण मग घरातलेच झाले ते, तर गुड न्यूज आहे. त्यामुळे आम्ही ह्या वर्षी दोन्ही गणपती वर्षभर ठेवणार आहोत, फार धमाल येणार आहे. तर आता मस्तपैकी घर आवरून झालंय.
झालंय माझं सगळं आवरून, मस्त किचन चकाचक केलंय, बघितलंच तुम्ही, छान आवरलंय सगळं. आता फक्त वाट बघतोय ती बाप्पाच्या आगमनाची, फार मज्जा येणार आहे. प्लीज गणपती बाप्पा बसल्यानंतरचे जे ब्लॉग असतील माझे ते मिस करू नका, कारण तुम्हाला माझ्या घरचे गौरी गणपती बघायला भेटतील. आमची गौरींची जी तीन दिवस मज्जा असते, आगमन, जेवण आणि नंतर विसर्जन गौरींचं, हां तीन दिवस, तर ते तुम्हाला बघायला भेटेल आणि खूप धमाल असते, खरं सांगते. तुम्ही नक्की माझ्यासोबत ते एन्जॉय कराल. तर चला, खूप दमली आज, आजचा ब्लॉग इथेच संपवते. परत भेटू नवीन एका व्हिडिओसोबत असंच अचानक भयानक. तोपर्यंत काळजी घ्या आणि लवकरच भेटू गणपती बाप्पाच्या नवीन ब्लॉगमध्ये. हो, सगळ्यांना जेवायला बोलू. तर चला परत भेटू. Good bye, good bye, <laughs> good bye, good night.